परला नफा होत नाही का मग तुम्ही एका बाजूला थग घेता दुसऱ्या बाजूला अनुदानं घेता गेली अनेक वर्ष तुम्ही हा व्यवसाय चालवत आहे तुम्ही थग हामीला दहा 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 हजार रुपये कोटी कर्ज घेता दा दारू काढायला कारखान्याचे लायसन्स घेता त्याला कर्ज घेता मग तुमच्याकडे जर पैसे नाहीत तर मग निवडणुकीला पैसे कुठून येतात मी तर अशी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्याकडं दोन साखर कारखान्याच्या मधलं अंतर काढून टाका पंचवीस किलोमीटरचं आणि मागाल त्याला कारखाना काढण्याचं लायसन्स द्या द्यायचे मात्र पवार साहेब म्हणतात की कुठेतरी तो शेतकऱ्यांवरती मारला जाणार मला वाटतं पवार साहेबांनी साखर कारखानदारीचा जो काही अभ्यास आहे तो कोळून प्यालेला आहे मुळामध्ये शेतकऱ्यांच्या कपाती आता पर टनाला जवळजवळ सत्तावीस साडे सत्तावीस रुपये पवारसाहेबांच्या काळापासूनच तो होत आहे मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की कारखानदारांनी पर्टनाला आपल्या नफ्यातला भाग द्यावा बरं यांना नफा होत नाही का मग तुम्ही एका बाजूला हमी घेता दुसऱ्या बाजूला अनुदानं घेता गेली अनेक वर्ष तुम्ही हा व्यवसाय चालवत आहे आणि तो व्यवसाय म्हणजे तुम्ही पंचवीस किलोमीटरच्या अंतराच्या बाहेर दुसऱ्यांना कारखाना काढावा म्हणजे तुम्ही संरक्षण घेता गोपीचंद पडळकर जे म्हटले तसं तुम्ही थगामीला दहा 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 हजार रुपये कोटी कर्ज घेता दारू काढायला कारखान्याचे लायसन घेता त्याला कर्ज घेता मग तुमच्याकडे जर पैसे नाहीत तर मग निवडणुकीला पैसे कुठून येतात जिल्हा परिषदला पैसे कुठून येतात वर्षातनं एक दोन मेळावा घेता तुम्ही आणि मंत्र्यांना बोलवता ते काय तुम्ही शेतात गांजा लावला आहे त्या गांज्याचं पैसे आहेत तुमच्याकडं अरे हे सगळे कारखानदार हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या उसाच्या फडात सोडलेले सांड आहेत आणि या सांडांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या आडुसानं राजकारण करायचं आहे का तर मुख्यमंत्री बोलले म्हणून मी तर अशी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्याकडं दोन साखर कारखान्याच्या मधलं अंतर काढून टाका पंचवीस किलोमीटरचं आणि मागाल त्याला कारखाना काढण्याचं लायसन्स द्या हे मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि दहा रुपये पंधरा रुपये कारखाना हो। रेषेच्या जा यादीत जाणार आहे अजिबात नाही हे सगळे गब्बरशिंग आहेत शेतकऱ्याच्या पाठी यांनी उभा राहिलं पाहिजे सांगली सांगली बँकेबद्दल काय सांगितलं आता आम्ही दोघे आमदार गोपीचंद पडळकर असतील आमदार सुधीर दादा गाडगे असतील आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि आम्ही सांगितलं की यांना पाचशे एकोणसाठ जागा भरण्याचा नोकर भरती करण्याचा जो आदेश सहाय्यक निबंधक यांनी दिलेला आहे तो आदेश रद्द करावा आणि शासनाच्या ज्या एजन्सी आहेत आता जे पडळकर साहेब म्हणले हा पी आणि टाटा इन्स्टिट्यूट तर यांच्या माध्यमातून नोकर भरती करावी पहिल्या नोकर भरतीमध्ये तीस लाख पंचवीस लाख एका कॅन्डक्टर घेतलेल्या आहेत आता ही जे पाचशे एकोणसाठ जागा आहेत ना यातल्या साठ सहकार मंत्र्याला द्यायच्या आहेत राहिलेल्या पन्नास साठ चेअरमन घेणार आहे नंतर त्यांचा आका बँकेचा तो पन्नास साठ घेणार आहे म्हणजे यांनी याच्या वाटण्या केलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही मागणी केली मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत सहकार सचिवांना की तात्काळ ही नोकर भरती थांबवून आयबीपी पी एस किंवा टी सी च्या माध्यमातून जशी सरकारी भरती होते त्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होत नाही तशा पद्धतीने भरती करण्याचे आदेश दिलेले